भारतीय जनताला पक्षाला सीट जास्त भेटल्या का तुम्ही ऑब्जेक्शन घेता, मग बाकीच्या कार्यकालात तुम्ही काय करता, झोपता. म्हणजे तुम्ही कार्यक्षमच नाही, यावरून हे स्पष्ट सिद्ध होत आहे.
ते नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांच्या त्या निवासामध्ये म्हणजे सत्तावन्न लोकांची नावं ते पत्ता आढळला, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हां, बरोबर बरोबर आहे. ते विरोधी पक्षांनी केले असतील, ते आम्ही शंभर टक्के मी सांगतो हे विरोधी पक्ष म्हणजे ते त्या जी वाईट क्रिया आहे ते करण्यात ते अग्रेसर आहेत. हां, म्हणजे स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, या पद्धतीने मला वाटते कार्य कारभार चाललेला आहे विरोधी पक्षांचा. आणि या ठिकाणी जर तुम्ही एवढे सजग स आहात तर तुम्ही प्रत्येक शिबिराच्या अगोदर जो कार्यकाल येतो त्यावेळेस तुम्ही ऑब्जेक्शन का नाही घेतले? या अगोदर तुम्हाला दिसले नाही का मान्य आयुक्तांच्या किंवा महापौरांच्या निवासस्थानी ते ॲड केलेले होते, या अगोदर तुम्हाला का नाही दिसले? म्हणजे या अगोदर दिसले नाही म्हणजे यावेळेस त्या तुम्ही त्याच्यात सामील आहात. तुम्ही मला सांगा, नाल्यावर नाल्यावर जर तुम्हाला बांधकाम करायचं त्याचा एफ एस आय किती? या प्रश्नाचे उत्तर मला आधी नवी मुंबई महानगरपालिकेच्या इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आणि माजी लोकप्रतिनिधी यांनी दिले पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार दर्शको, मी राजेंद्र गर्ग, उपसंपादक दैनिक आपलं Nave Shahar. आज मी आहे श्री विजय वाळुंज यांच्या समवेत. श्री विजय वाळुंज हे भारतीय जनता पक्षाचे वाशी मंडल अध्यक्ष असून नवी मुंबई जिल्हा कोऑपरेटिव्ह बँकेचे ते संचालक आहेत. गेली अनेक वर्षे वाशी सेक्टर सोळा आणि परिसरात त्यांचं सामाजिक आणि राजकीय काम आहे. नवीन पद्धतीची प्रभाग रचना आणि या नवीन पद्धतीच्या रचनेला ते स्वतः एक उमेदवार म्हणून आणि त्यांचा पक्ष आणि ते त्यांच्या मतदारसंघातल्या लोकांना ही सगळी प्रभाग रचना कशी समजावून सांगणार आहेत याबद्दल मी त्यांना काही प्रश्न करणार आहे. विजयजी, आपलं या नवे शहरच्या मुलाखतीमध्ये हार्दिक स्वागत.
धन्यवाद. आपलं नवे शहरचे उपसंपादक श्री राजेंद्रजी घरत यांनी या ठिकाणी माझी मुलाखत घेण्यासाठी मला बोलवले, त्याबद्दल नवे शहरचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
विजयजी, पहिलाच प्रश्न की या प्रकारच्या प्रभाग रचना पद्धतीला आपण सारेजण नवी मुंबईकर पहिल्यांदा सामोरे जात आहोत. आपल्या कुठल्याच उमेदवाराला, आपल्या कुठल्याच मतदाराला सुद्धा याबद्दल काहीही माहिती नव्हतं, तर हे सगळं त्यांना समजावं. अनेक उमेदवारांना सुद्धा या प्रभाग रचनेबद्दल माहिती नाही आहे, तर त्यासाठी एक पक्षाचा जबाबदार प्रतिनिधी, सदस्य म्हणून तुम्ही काय सांगायला बघाल?
मला वाटतंय हा शेवटच्या टप्प्यात म्हणजे प्रथमच नवी मुंबईमध्ये या प्रभाग रचनेनुसार या निवडणुका होत आहेत, परंतु सामान्य जनतेला याबाबत माहितीच नाही असं मला वाटतंय. यासाठी आपल्याला भरपूर प्रयत्न करावे लागणार आहेत. लोकप्रतिनिधी असतील किंवा मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, या माध्यमातून आपल्याला जनजागृती करावी लागेल. जे डेमो युनिट्स आहे किंवा मॉक ड्रिल आहे, डेमो युनिट्स आपल्याला घरोघरी जाऊन आपल्याला जनजागृती करावी लागेल प्रत्येक घरामध्ये, किंवा एक कॉर्नर सभा घेऊन त्या ठिकाणी डेमो युनिटच्या माध्यमातून आपल्याला हे मतदान कसे करायला पाहिजे असे आपल्याला दाखवायला लागेल सामान्य जनतेला. याचे व्हिडिओ बनवायला लागतील, हे सोशल मीडियाच्या माध्यमातून घरोघरी पोहोचवावे लागतील.
आता नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये जाहीर झाल्यात, त्या पाठोपाठ महानगरपालिकेच्या निवडणुकासुद्धा योग्य वेळी जाहीर होतीलच. आता आपण पाहतोय बातम्यांमधून की युती आणि आघाडी यांच्यात जिकडे तिकडे आता बिघाडी होताना दिसते. काही युतीतले घटक आघाडीतल्या घटकांशी हात मिळवणी करतायत आणि त्यांची उमेदवारी घोषित करतायत. काही ठिकाणी बिनविरोध निवडून येत आहेत काही काही लोक, सतरा सतरा लोक बिनविरोध निवडून येण्याच्या बातम्या आता चॅनलवर झळकत आहेत. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये नवी मुंबई झालं किंवा शेजारची पनवेल महानगरपालिका, बाजूची ठाणे महानगरपालिका, त्या लगतची कल्याण डोंबिवली महानगरपालिका, या सगळ्या महानगरपालिकांमध्ये काय स्थिती असेल भारतीय जनता पक्षाची, ती कोणाशी हातमिळवणी करणार?
या ठिकाणी प्रत्येक पक्षाला स्वातंत्र्य आहे की त्यांनी त्यांचा पक्ष हा वाढवला पाहिजे आणि त्या दिशेने ते सतत प्रयत्न करत असतात. आणि मला तर याच्यात काही वावगं वाटत नाही की जरी भारतीय जनता पक्ष प्रश्नच नाही, कोकण विभागात संपूर्ण म्हणजे आपले नवी मुंबई असू दे, पनवेल असू दे किंवा ठाणे जिल्हा असू दे, पनवेल, रायगड, उरण या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे प्राबल्य तर आहेच, परंतु अजूनही ताकद कशी निर्माण होईल आपल्या पक्षाची, भारतीय जनता पक्षाची, असे आमचे लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे आमचे जे वरिष्ठ नेतेगण आहेत हे यासाठी प्रयत्नशील आहे आणि त्यात मला काही वावगं वाटत नाही.
कोणाशी युती झाली तरी चालेल, कोणाशी आघाडी झाली तरी चालेल.
म्हणजे जे भारतीय जनता पक्षाच्या विचारांशी आणि जे सा म्हणजे जे पॉझिटिव्ह आहेत त्या विचारांना भारतीय जनता पक्षाच्या जनतेशी म्हणजे सबका साथ सबका विकास या विचारांशी जे मान्य, ज्यांना हे विचार मान्य आहेत त्यांच्याशी युती केली तर काही हरकत नाही असं मला वाटतं.
आता या सगळ्या घडामोडींमध्ये आपण असं बघतो की गेली काही वर्ष सातत्याने ई व्ही एम, वोट चोरी, वोट छोड, गद गद्दी छोड, वोट चोर अशा प्रकारच्या घोषणा विरोधी पक्षांकडून दिल्या गेल्या.
वेगवेगळे आरोप झाले, कोर्टापर्यंत काही लोक गेले, काही लोक कोर्टापर्यंत पोहोचले नाहीत.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तुम्ही मतांच्या बेगमीसाठी आता दारोदार जाल जावं लागेल मग उमेदवारी घोषित झाल्यानंतर, तर लोकांनी विचारलेल्या प्रश्नांना तुम्ही कशी उत्तर देणार?
आता लोकांपेक्षा जास्त म्हणजे विरोधी पक्षच आम्हाला याबद्दल मला वाटते टार्गेट करत आहेत. परंतु या ठिकाणी मला विरोधी पक्षांना सुद्धा एक विचारायचं आहे की प्रत्येक निवडणूक असते, प्रत्येक निवडणूक असते किंवा प्रत्येक मतदार नोंदणी शिबिर असतं, यादी जाहीर होण्याच्या अगोदर त्यांना कार्यकाल दिला जातो. दहा दिवस ते पंधरा दिवस किंवा महिन्याचा कार्यकाल दिला जातो की तुम्ही याच्यावर ऑब्जेक्शन, त्यावेळेस हे झोपले होते का मला सांगा. त्यावेळेस जर तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं त्यावर कारवाई होते का नाही होत? भारतीय जनताला पक्षाला सीट जास्त भेटल्या का तुम्ही ऑब्जेक्शन घेता, मग बाकीच्या कार्यकालात तुम्ही काय करता, झोपता. म्हणजे तुम्ही कार्यक्षमच नाही, यावरून हे स्पष्ट सिद्ध होत आहे.
ते नवी मुंबई महानगरपालिका आयुक्तांच्या त्या निवासामध्ये म्हणजे सत्तावन्न लोकांची नावं ते पत्ता आढळला, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हां, बरोबर बरोबर आहे. ते विरोधी पक्षांनी केले असतील, ते आम्ही शंभर टक्के मी सांगतो हे विरोधी पक्ष म्हणजे ते त्या जी वाईट क्रिया आहे ते करण्यात ते अग्रेसर आहेत. हां, म्हणजे स्वतःचं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, या पद्धतीने मला वाटते कार्य कारभार चाललेला आहे विरोधी पक्षांचा. आणि या ठिकाणी जर तुम्ही एवढे सजग स आहात तर तुम्ही प्रत्येक शिबिराच्या अगोदर जो कार्यकाल येतो त्यावेळेस तुम्ही ऑब्जेक्शन का नाही घेतले? या अगोदर तुम्हाला दिसले नाही का मान्य आयुक्तांच्या किंवा महापौरांच्या निवासस्थानी ते ॲड केलेले होते, या अगोदर तुम्हाला का नाही दिसले? म्हणजे या अगोदर दिसले नाही म्हणजे यावेळेस त्या तुम्ही त्याच्यात सामील आहात.
आता आणखी एक प्रश्न असा विचारावासा वाटतो की ज्या प्रभागात तुमच्या वहिनी नगरसेविका होत्या त्या प्रभागामध्ये एक बहुउद्देशीय केंद्र आहे, बरेच दिवस ते विना वापराचं पडून होतं, आता त्याचं काही नूतनीकरण वगैरे चालू आहे. लोक करदात्या मतदारांच्या पैशातून ते केंद्र उभारलं गेलं आणि मग ते करदात्या मतदारांना वापरायला का मिळत नाही? ते असं बराच काळ विना वापराचं का पडून राहिलं?
आपण हा प्रश्न विचारला, खरं आपल्या माध्यमातून प्रत्येक घटकापर्यंत याचं उत्तर भेटेल जाईल असे मी अपेक्षा करतो. कारण की कोणतीही वास्तू या ठिकाणी आपण लोकार्पण करत असताना ती सुस्थितीत, चांगल्या स्थितीत ही लोकांसाठी उपयोगासाठी आणली गेली पाहिजे. ती वास्तू आपण ज्या ठिकाणी बघत असाल त्या वास्तूचा ज्या वेळेपासून म्हणजे ज्या लोकप्रतिनिधींच्या प्रयत्नातून ती वास्तू झाली, मी या ठिकाणी स्पष्ट करतो की ती वास्तू माझ्या प्रयत्नातून झालेली नाही. ज्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून ती वास्तू त्या ठिकाणी झाली त्यावेळेस ती वास्तू, त्या वास्तूची क्वालिटी बघायला पाहिजे होती. ज्या लोकार्पण झाल्यापासून ते वास्तूचं लिकेज पूर्णपणे आहे, इंटरनल क्रॅक आहेत, पूर्ण वास्तू गळते, म्हणजे पावसाळा चालू झाला की अक्षरशः पाण्याच्या धारा त्या ठिकाणी लागतात. आणि त्या ठिकाणी आपण काय केले होते आधीच्या लोकप्रतिनिधींनी, त्या ठिकाणी जिम होती, पहिल्या माळ्यावर जिम होती, त्याच्यावर अभ्यासिका, अभ्यासिका पण नव्हती, खरंच ती वास्तू अभ्यासिका आणि लायब्ररीसाठी होती, परंतु ते त्या ठिकाणी चालू करण्यात आलेले नव्हते. त्या ठिकाणी अंजली वाळुंज यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी अभ्यासिका, त्याचप्रमाणे लायब्ररी हे त्या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहे. जी सामान्य माणसाला परवडणार नाही, महागातली पुस्तकं आहेत, ती पुस्तके त्या ठिकाणी आम्ही उपलब्ध केली. सगळी स्टेशनरी, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी सगळं साहित्य त्या ठिकाणी आणण्यात आलं. त्याचप्रमाणे मुलांना, काही मुलांना अभ्यास करण्यासाठी जागा नसते घरी, लहान जागा असते, त्यामुळे मुलींना वेगळं, मुलांना वेगळं, असे त्या ठिकाणी अभ्यासिका आम्ही सुरू करण्याचा मानस त्या ठिकाणी आणि मंजूरही झाला आणि साहित्यसुद्धा आलं. आणि जर स्लॅब पडून जर अपघात झाला, अनेक ठिकाणी क्रॅक होते, अनेक ठिकाणी आम्ही याचा पाठपुरवठा, याचा संपूर्ण पत्रव्यवहार आमच्याकडे आहे. आम्ही सगळं साहित्य असताना तुम्ही बोलाल का नाही उद्घाटन केलं, काय त्या ठिकाणी मुलांना चालू का नाही केलं? जर त्या ठिकाणी दहा बारा मुले बसलेली आहे, त्या ठिकाणी जर स्लॅब कोसळला, पाणी तर गळतच आहे, स्लॅब कोसळला, हे येणार कोणावर? जनता काय बोलणार की या ठिकाणी स्पष्ट आहे नगरसेवक दोषी आहे, इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आहे ना आहे हा विषय नंतरचा, पण एक लोकांनी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी म्हणून हे माझं कर्तव्य आहे की त्या ठिकाणी लोकांची सुरक्षितता ही प्राथमिक आहे. आणि यामुळे आम्ही दोन वेळा त्या ठिकाणी इंजिनिअरिंग विभागाला मागणी केलेली आहे, परंतु कितीही समजा त्या रंगरंगोटी लावली एखाद्या म्हणजे जुन्या वास्तूला, ती वास्तूच मूलतः पहिल्यापासून म्हणजे त्या कालावधीमध्ये बरोबर बनवली गेलेली नाही आणि दोन तीन वेळा त्याची रंगरंगोटी केली, क्रॅक भरण्यात आले, परंतु त्या ठिकाणी ते लिकेज थांबत नाही. तरी आत्ता आम्ही या आत्ता गेल्या सहा महिन्यापूर्वी आत्ता परत एकदा त्या ठिकाणी पूर्ण क्रॅक काढून, खिडक्यांची कामं करून, त्या ठिकाणी मच्छर आले नाही पाहिजे, मुलांना त्रास झाला नाही पाहिजे, या पद्धतीने आपण त्याचं काम करून मगच त्या ठिकाणी लोकार्पण करावे असा माझा स्पष्ट मानस होता. म्हणून आम्ही स्पष्ट या ठिकाणी मी नमूद करतो की ते आम्ही सुरक्षितता लक्षात ठेवून ते केलं नाही.
आता जिथे तुमचं जनसंपर्क कार्यालय आहे तिथूनच वाशी अग्निशामक दलापासून ते मॉडर्न महाविद्यालयाकडे जाणारा रस्ता जातो. तो रस्ता त्या काळचं नियोजन बघून बनवला गेला. आता तो रस्ता वाहतुकीला फार अपुरा पडतोय. त्याशिवाय ए पी एम सीचं जे पार्किंग स्पेस आहे तिथे टोलेजंग इमारती उभ्या राहत आहेत, तर त्यांचं सामान वाहून नेण्यासाठी सुद्धा जे टँकर आणि मिक्सिंगच्या ज्या गाड्या आहेत, रेडीमिक्स सिमेंट, त्या गाड्या मोठ्या प्रमाणात ये जा करतात. त्यामुळे स्थानिकांना इथं साधा रस्ता ओलांडताना सुद्धा बरीच यातायात करावी लागते. याबद्दल तुम्ही या स्थानिकांची जी तक्रार आहे ती तुम्ही संबंधित यंत्रणांकडे मांडून काही पाठपुरावा चालवला आहे?
आता ठिकठिकाणी पुनर्बांधणी, रिडेव्हलपमेंट नवी मुंबईमध्ये त्या तसेच वा प्रामुख्याने वाशी शहरामध्ये अनेक ठिकाणी चालू आहे. यामुळे हेवी व्हेकलचा लोड या ठिकाणी वाढलेला आहे. नागरिकांना सुरक्षिततेच्या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी रस्ता ओलांडताना तुम्ही जसं बोलले या ठिकाणी आय अनेक उपाययोजना करणे गरजेचे आहे. त्यापैकी आता हा रस्ता सारखा खचला जाणार किंवा कारण हेवी लोड ट्रॅफिक या ठिकाणी जर जात असेल तर ह्या रस्त्याला वारंवार डागडुजीचे हे करावे लागेल, कारण तो डांबरी रस्ता आहे आणि हा प्रमुख रस्ता आहे. तर ह्या जे वाशी विभागातील जे प्रमुख रस्ते आहेत ते टी डब्ल्यू डीचे म्हणजे पी सी सीचे सिमेंटचे रस्ते बनवण्यात यावे अशी मागणी माझ्यातर्फे आमच्यातर्फे या अगोदरच करण्यात आलेली आहे. आणि थोड्या कालावधीत या रस्त्यांचं सिमेंटचे रस हे रस्ते सिमेंटचे बनवण्यात येतीलच, परंतु हे पुरेसं नाही. म्हणजे या ठिकाणी अनेकही मोठ्या इमारती झाल्यानंतर ट्रॅफिकही वाढण्याची शक्यता आहे. यासाठी जे प्रमुख रस्ते आहे या ठिकाणी उड्डाणपूल बनवण्याची गरज आहे. तुम्ही आता बघत असाल वाशी स्टेशनपासून ते कोपरखैरण्याला आधी आपण सात मिनिटात पोहोचत होतो, परंतु आजकाल आपण जर बघितलं तर तीस ते पस्तीस मिनिटं तुम्हाला वाशी स्टेशन ते कोपरखैरण्याला पोहोचायला लागतात. या ठिकाणी मीच असं नाही की ह्या विभागात ह्या रस्त्यादरम्यान येणारे पाच सहा नगरसेवक जे पण लोकप्रतिनिधी असतील सर्वांनी एक सर्वांनी एकत्रितरित्या ही मागणी केली पाहिजे.
विजयजी, मला सांगा की या महानगरपालिकेने अनेक प्रयोग केले. हां, म्हणजे ही ग्रामपंचायतून थेट महानगरपालिकेत रूपांतरित झालेली महानगरपालिका आहे. सेस कर इथे पहिल्यांदा आला. स्वतःच्या मालकीचं धरण असलेली ठाणे जिल्ह्यातील पहिलीच महानगरपालिका आहे, बरोबर आहे. या महानगरपालिकेने आणखी एक प्रयोग केला की जिथे उघडा नाला होता सेक्टर सतरा सेंट लॉरेन्सपासून ते पार तिकडे शिवाजी चौक आणि पुढे जाणारा तो नाला रुंद केला आणि त्याच्यावर कॉन्क्रीट टाकून तिथे अनेक गाड्या एकाच वेळी उभ्या राहतील अशी सोय केली, जेणेकरून रस्ता अडवणारे जे पार्किंग होते जिकडे तिकडे दुतर्फा ती टाळावी आणि लोकांना व्यवस्थित चालता यावं, फिरता यावं. ते पार्किंग आता विना वापराचं अनेक महिने पडून आहे, तुमच्या भागातलं आहे, याच्याबद्दल काय सांगाल?
या ठिकाणी मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, त्या पार्किंगच्या वर जे किऑस्क बांधलेले आहेत तर प्रत्येकाला बांधकामाचा नियम हा सारखा असतो, बरोबर? म्हणजे समजा गावठाण प्लॉट आहे साडेबारा टक्क्याचा आहे तर त्याला दीड F S I, society plot आहे त्याला एक एफ एस आय. तुम्ही मला सांगा, नाल्यावर नाल्यावर जर तुम्हाला बांधकाम करायचंय त्याचा एफ एस आय किती? या प्रश्नाचे उत्तर मला आधी नवी मुंबई महानगरपालिकेच्या इंजिनिअरिंग डिपार्टमेंट आणि माजी लोकप्रतिनिधी यांनी दिले पाहिजे, बरोबर? त्या ठिकाणी ते किऑस्क बांधलेले आहेत, म्हणजे ही लिगल आहे की इलिगल आहे? म्हणजे ते किऑस्क निवडणुकीच्या अगोदर बांधण्यात आलेले होते मागच्या, त्यावेळेस विभागातील प्रत्येक मुलाला आश्वासन देण्यात आले होते, हा किऑस्क तुझा, हा किऑस्क तुझा. पण हे जर लिगलच नाही म्हणजे तुम्ही नाल्यावर कितीचा एफ एस आय बांधणार सांगा? हा म्हणजे महानगरपालिकेच्या पैशाचा अपव्यय, पर्यायाने नागरिकांच्या पैशाचा अपव्यय झालेला आहे. शेवटी त्या ठिकाणी ते किऑस्क टेंडर काढण्यात येणार होते. मी तुम्हाला सांगतो की त्या ठिकाणी वडापाव, समोसा, स्नॅक्स, त्या ठिकाणी ती तुम हा रेसिडेन्शियल एरिया आहे, त्या ठिकाणी तसे किऑस्क उघडले असते तर किती घाण झाली असती, नागरिकांना त्याचा त्रास झाला असता. माझे त्याऐवजी हे सांगणे होते, तुम्ही आता समजा एखाद्या अपंगाला देणार होते तो ते किऑस्क, त्या अपंगाला बिचाऱ्याला तिथे दिलं असतं, त्यांनी त्याचा धंदा व्यवस्थित व्यवसाय सेट केला आणि त्याला महिन्याचे पन्नास हजार उत्पन्न चालू झाले, आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही कोण आर टी आय टाकला कोणत्या एका व्यक्तीने, बोललं हे इलिगल आहे, तू उठ इथून, तो आला माणूस रस्त्यावर. म्हणजे तुम्ही खोटी स्वप्न दाखवली आणि जनतेचा पैसा वाया घालवला. याबद्दल तुम्ही तत्कालीन इंजिनियर, तत्कालीन नगरसेवक यांच्याकडून हा या पैशाची वसुली केली गेली पाहिजे आणि त्यांना दंड म्हणून त्यांना जेलमध्ये टाकले पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
तर दर्शक हो, हे आहेत श्री विजय वाळुंज. आम्ही त्यांना नवी मुंबई वाशी नगरीच्या ज्या काही समस्या आहेत, जी कामं प्रस्तावित आहेत, अपुरी आहेत, काही नागरी सुविधा केंद्र विना वापराचे आहेत, त्याबद्दल काही प्रश्न विचारले, त्यांची राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी जाणून घेतली आणि त्यांनीही आमच्या सर्व प्रश्नांना व्यवस्थित उत्तर दिले. त्याबद्दल त्यांचे आभार आणि त्यांच्या पुढील सर्व वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. धन्यवाद.
दर्शक हो, श्री विजय वाळुंज यांची ही मुलाखत आपणास कशी वाटली ते Nave Shahar YouTube channel, Nave Shahar Facebook page आणि Nave Shahar इंस्टाग्राम यावरील ही मुलाखत असलेल्या ठिकाणी जाऊन त्या खालील कमेंट बॉक्समध्ये आपलं कमेंट अर्थात अभिप्राय लिहा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करा. धन्यवाद.